हॅलो फ्रेंड्स, तर खूप दिवस झाले पाऊसच चालू आहे आणि कालपासून तर भयंकरच पाऊस चालू आहे. दोन दिवस झाले, असं तर तीन महिने झाले पावसाने काय चांगली हेच हजेरीच दिलेली आहे. असं ऊन म्हणजे पडत नाही, ऊन पडला का लगेच पावसाची सुरुवात होते. आणि आत्ता आज तर मुलांना सुट्टी आहे, सगळ्यांना माहिती आहे. आज एकोणीस तारीख, एकोणीस ऑगस्ट सुट्टी दिलेली आहे मुलांना. मुलं पण घरी आहेत, पण ट्युशनला गेले आहेत. ट्युशनला कसे काल पण नव्हता गेला, काल पण कंटिन्यू पाऊस मग आलेला, मुलगा झोपलेला मस्त खाऊन वगैरे आणि मग तो झोपला, तो डायरेक्ट संध्याकाळीच उठला. आणि आज कंटिन्यू पाऊस आणि कालपासनं अशीच अपडेट बघते का एवढे पावसाने वाट लावले ना, भरपूर पा वाट लावलेली सगळीकडे. म्हणजे जिथे जिथे उंच ठिकाणी तिथे काय ना, आम्ही कसे उंच ठिकाणी राहतो म्हणून काही प्रॉब्लेम नाही वाटत. आणि जिथे प्र अशी खालपूट जागा आहे, म्हणजे नदीचा थर आहे, तिकडे भरपूर पाण्याने वाट लावलेली आहे. कोणाच्या घरात पाणी घुसलेलं आहे भरपूर जणांच्या, म्हणजे मी कालपासून अपडेट बघतच आहे. आणि चांगलं पण वाटतं आणि वाईट पण वाटतं, कारण लोकांच्या घरात पाणी जाणं म्हणजे खूप नुकसानीची गोष्ट आहे. तर विचार केला चला थोडंसं तुमच्याशी बोलते. आणि भरपूर म्हणजे भरपूर ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. जिथे जिथे उंच ठिकाण आहे ना तिथे पाणी नाही. आणि माझ्या इथे पण पाणी नाही जमा होत. आम्ही जिथे राहतो बहिणी तिथे कुठेच पाणी येत नाही. आणि माझ्या घरी पण नाही पाणी, म्हणजे डोंबिवलीला तिकडे पण नाही पाणी. दोन हजार सहामध्ये केवढा मोठा पूर आलेला, तरी इथे पण पाणी नव्हतं आणि तिकडे पण आमच्या घरी पण पाणी नव्हतं आलं जमा झालेलं. नाही तर पूर्ण अख्खा गाव पाण्याने गोला गोळ झालेला, म्हणजे असं पूर्ण वेटा आलेला पाण्याने. पण आमच्याकडे पाणी नव्हतं आलं. जर बारवी डॅम जर खुलला असताना असे बोलायचे बारवी डॅम खोलणार आहेत खोलणार आहेत, तर म्हणजे पाण्याने वाट लावली असती. पण तो काय झालं नाही तसं, कारण तरी पण आमच्याकडे पाणी नसतं आलं. आम्ही टेकडीवर राहतो जरा उंच ठिकाणी. आणि त्याच्यामध्ये ना माझ्या पप्पाने सगळा म्हणजे आम्ही सगळा असा वरती ठेवलेला कोटमाळ्यावर सामान, म्हणजे तांदूळ वगैरे असं आमचं चाललेला ठेवायचा. पण शक्यतो माहिती का आमच्याकडे पाणी येत नाही म्हणून आम्हाला काही एवढी भीती नव्हती. पण आजची गोष्ट म्हणजे दोन दिवस झाले बघतो ना, तर दोन हजार सहाचीच आठवण येते का कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर असं वाटलं चला तुमची थोडंसं बोलते, मी काय घरातच आहे म्हणून आपली नॉर्मली आहे. आणि आमच्याकडे लाईट गेले कारण झाड पडलेलं आहे आणि कसं आहे वारा पण आहे, त्याच्यात पाऊस कंटिन्यू चालू आहे, तर झाडं तरी काय करतील. तर मग झाड पडले त्याच्यासाठी लाईट पण गेलेली आहे. आणि तीन चार महिने व्हायला आले सतत पाऊस सतत पाऊस, तर कपडे पण नाही सुकत, इकडे तिकडे कपडे जमा आहेत बघू शकता, कुठे ना कुठे ठेवलेले. तर मस्त नाश्ता आणले, आता नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये आणले इडली, मेंदूवडा. तर या तुम्ही पण सगळ्यांनी नाश्ता करायला. हा बघा इथे आहे. तर चला भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.